नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, थंडी खूप वाढले आणि अचानक थंडी येते, वातावरणात बदल होतो, त्याच्यामुळं पक्षी सुस्त होतं आहे, मॉर्टिलिटी होऊ शकते, बऱ्याच पक्ष्यांना सर्दी होतं. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, की आपल्याला आता काढा बनवायचा आहे. तर कशा पद्धतीने काढा बनवायचा, काय बनवायचा, तर आपल्याला पूर्ण असं बघायचं. तर आपल्याला तुम्ही बघत असाल इकडे, तर पक्षी नॉर्मली सुस्तसारखा वाटतोय, तर आपण ॲम्प्रोलियम देऊ शकतो किंवा काढा आपण देऊ शकतो. पण आपल्याला आता काय करायचं आहे की आपल्याकडे नवीन पक्षीसुद्धा आला आहे, थोडंसं चेंज होतं, त्याच्यामुळे आपल्याला काढा बनवायचा आहे. आणि काढा कशा पद्धतीने बनवायचा, कसा द्यायचा, हे तुम्हाला पूर्ण आज आपण शिकवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि हे आपल्याला आता याच्यामध्ये अद्रक टाकायचं आहे, अद्रक 100 ग्रॅम, त्याच्यानंतर लसूण 100 ग्रॅम, हे पूर्ण मिक्स टाकायचं आहे याच्यामध्ये. टाक, हे पूर्ण असं टाकून घ्यायचं आहे. मिक्सरला पूर्ण जेवढं वाटून घेता येईल तेवढं वाटून घ्या, व्यवस्थित वाटलं नाही आहे. त्याच्यानंतर ओवा, काली मिरी, लवंग याचं मिश्रण पूर्ण टाकायचं आहे. आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचं ते 50 ग्रॅम गूळ, त्याच्यानंतर 50 ग्रॅम गूळ टाकायचं त्याच्यामध्ये फक्त आता, आणि 2 चम्मच हळद टाकायची की झालं आपलं. ठीक आहे, तर हे पूर्ण असं उकळवून द्यायचं. 2 लिटर पाणी 1.5 लिटर होईपर्यंत पूर्ण उकळवायचं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते आपल्याला पक्ष्यांना द्यायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या पक्ष्यांना काढा बनवू शकता. याच्यामध्ये हळद आणि गूळ हे पूर्ण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं, तर ते पण टाकतो. त्याच्यामध्ये गूळ जे आहे ना ते थोडंसं बारीक करून की टाकलं नाही टाकलं तरी म्हणजे उकळेपर्यंत आरामात हे होऊन जातं. टाक तसंच ते पूर्ण हे होऊन जाईल. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण असा आपल्याला काढा बनवून घ्यायचा आहे. तर आपण त्या दिवशी ट्राय करत होतो पक्ष्यांना काढा द्यायचा, पण ॲक्च्युली पातळी नसल्यामुळे तो सक्सेस नाही झाला. तर आज आपण हे केलं आहे जुगाड, तर हा पूर्ण असा होऊन जाईल. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन करायचं आणि आपल्या पक्ष्यांना द्यायचं. त्या पद्धतीने आपला पूर्ण असा पक्षी तुम्हाला असा दिसतोय, इकडे आहे, ह्या साईडला आहे, बाकी तिकडे मस्त फिरतोय. तर पूर्ण असा पक्षी तुम्हाला इकडे फिरताना वगैरे दिसत असेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण पक्ष्यांची काळजी घ्यायची आहे. एक दोन नॉर्मल सुस्त असतात त्यांना आपल्याला ट्रीटमेंट करावं लागणार आहे, ते पक्षी वेगळे ठेवावे लागतील. ॲक्च्युली काय होतं आहे की मला आता इथून आहे ना पुढे एवढा शेड तयार करायला लागणार आहे, कारण आजारी पक्षी होते त्याला वेगळं ठेवायला छोटे छोटे जे कप्पे आहेत त्याच्यामध्येच पॉसिबल आहे, बाकी इतर ठिकाणी कुठे पॉसिबल नाही आहे. तर मित्रांनो, काढा आहे ना तो पूर्ण असा उकळून घ्यायचा आणि हा जो चोथा असतो ना हा आपण फीडमध्ये मिक्स करून देऊ शकतो पक्ष्यांना. ठीक आहे, म्हणजे काय होतं आपल्याला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये येतो आणि हा जो चोथा असतो तो आपण पक्ष्यांना फीडमध्ये दिला तर आपला दोन्ही गोष्टीचा फायदा होतो. तर पूर्ण हे पाणी आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे आणि आटवून झालं की मग आपण हा काढा आपण पक्ष्यांना प्यायला ठेवू. आता संध्याकाळची वेळ झाली, पक्षी आता काय करणार आहे की पाणी पिणार आहे. तर आपण याच्यातला थोडासा काढा सध्या घेऊयात, जो आपण लिटर घेऊ का?
तर ह्या लिटरमध्ये आता न गाळतानाच थोडासा घेतो, कारण संध्याकाळ झाले. तर आपल्याला काढा हा थोडा लवकर करायचा, पण ॲक्च्युली काय आलं की <laughs> मी लेट येतो त्याच्यामुळं. तर आता भांडं घेऊन येतो आधी पाण्याचं, त्याच्यानंतर आता पक्षी आपला तिथे बघा, आता पाणी ठेवलेलं, त्याच्या आधी तर सगळं पाणी पक्षी पाणी प्यायला लागलाय, तर ते पाणी काढून टाकतो आणि दुसरं आपलं पाणी ठेवतो काढ्याचं. अशा एक एक गोष्टी असतात त्या मित्रांनो आपल्याला करायला लागतात. इथे शूट करायला कोण नसतं माझ्याकडे, तुम्हाला माहितीच आहे माझी स्टोरी काय आहे, त्याच्यामुळं जे करायचं ते स्वतःलाच करावं लागतं. तर आता भांडं वगैरे स्वच्छ धुवून घेतो आणि पाणी ठेवतो. तर एका लिटरमध्ये आपल्याला 20 ते 25 ml तुम्ही देऊ शकता. आता हे एक भांडं झालं आहे, आता तिकडे जी भांडी आहेत ती पण भरून ठेवतो थोडी थोडी, कारण आपल्याकडे पक्षी भरपूर आहे आणि आता पक्षी पाणी प्यायला लागला आहे, त्याच्यामुळे पक्ष्यांना तहान लागली तर त्यांना पाणी पाहिजे, त्या हिशोबाने आता हे भांडी ठेवतो. बाकीची भांडी पूर्ण आता खाली करून टाकतो. ठीक आहे, या पद्धतीने.